मित्रांनो, आज आपण हातच्याची बेरीज म्हणजे कॅरी ओव्हरचे addition जे असतं आपण ते करणार आहे. वरती हातचा द्यायचं. ओके, तर बघा आता हे 7 आहे, 7 प्लस 6 6, 7 प्लस 6. आता हे 7 आहे आणि हे 6 आहे. आता काय करायचं, हे 7 जे आहे ना तसेच ठेवायचे आणि 6 फिंगर करायचे. किती करायचे? 6. आता नीट लक्ष द्या, हे 7 बरोबर, 7च्या पुढे किती येतो? 8. मग 8 पासून काउंट करायचं आणि जे खाली 6 आहे ते फिंगर करायचं एवढे. मग 7 नंतर येतो 8, 8, 9, 10, 11, 12, 13 बरोबर. किती आले? 13. 13. आता लक्ष द्या, 13 ना, आता 13 असा येतो बरोबर. तो जो लास्ट नंबर आहे ना तो काय करायचा, खाली लिहायचा इथे. आणि जो हा पहिला नंबर आहे हा कधी पण काय करायचा, बाजूला, म्हणजे याच्या ही संख्या मोजली ना आपण त्याच्या बाजूला जो नंबर आहे त्याच्यावरती हा हातचा द्यायचा, जो पहिला नंबर असतो 1, आणि शेवटचा नंबर खाली लिहायचा. याला म्हणते हातच्याची बेरीज. त्यानंतर हे तिन्ही अंक काउंट करायचे. आता जसे 9, हे 9 प्लस 2 आहे ना, मग 9, 9 नंतर किती 2 आहे ना, 2, 9 नंतर काय येतो 10, 10, 11, 11 झाले. आता वरचा 1 किती आला? 12. आता 12 बघा, हा 12 आहे बरोबर. 12चं काय 2 आहे ना, हा 2 कुठे यायचा इथे खाली, आणि जो हातचा आहे तो कुठे यायचा याच्या बाजूला वरती, हा 1, म्हणजे शेवटचा अंक खाली आणि पहिला अंक वरती. आता 8 8 सोडून दिले, खाली किती 3, 3 फिंगर. 8 नंतर काय तो 9, 9, 10, 11, 11 आणि आवरचा 1 12. आता इथे 12 डायरेक्ट लिहायचे पूर्णचे पूर्ण. का बरं? इथे संख्या आहे का आजचा द्यायला आपल्याला? नाही, संख्या नाही तर पूर्ण जी संख्या येईल ती इथे लिहून घ्यायची. आता पुढचं काय बघू. हे बघा मित्रांनो, आता किती 3 प्लस 8 आहे, तर 8 आपण तसं ठेवू, मोठी संख्या आहे, 3 3 घेऊ, म्हणजे 3 3 फिंगर केले मी. 8 नंतर काय येतो 9, 10, 11. आता 11 येतो असा, तर लास्ट नंबरला काय 1 आहे, मग हा 1 इथे, आणि जो पहिला 1 आहे तो कुठे जाईल वरती बाजूला, म्हणजे आता याच्या बाजूला कोणता आहे 2 आहे, त्याच्यावरती काय लिहायचा हा 1. मग आता बघा हे 6 आहे आणि हे 2 आहे, 6 नंतर 2, 6 नंतर 2 आला, 6 नंतर 2, तर 6 नंतर 7 येतो, 7 8 आणि आवडचा 1 9. किती मित्रांनो? 9. आता हे किती, हे 8 प्लस 7, 8 तसे ठेवले, 7 फिंगर करू पहिले, हे 5 आणि हे 2 7, मग 8 नंतर काय येतो 9, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. किती आले? 15. आता 15 येत आहे अशी बरोबर. तर लास्ट नंबर कुठे येईल? इथे. आणि जो पहिला नंबर 1 आहे तो कुठे येईल? इथे वरती. आता 4 प्लस 4, आता 4 आहे, 4 नंतर 4, 4च्या नंतर काय येतो 5, 5 6 7 8, 8 आणि आवरचा 1.